मुली ओ, आंग धुतलच का तू निघाली थांब थोडी या मुलाला भिक्षा वाढवली आणि मग आंग धु दारावर आलेल्या भिकाराला नाहीतर कसं म्हणायचं अगं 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 माग सर माग सर लुगड आवरून लांबून भिक्षा टाक ही वेद मूर्ती बरोबर असल्यावर काय हो <laughs> काम झालंच म्हणा उगीच नाही आणलं या पैठण छे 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 आता कसलं काम होतंय तुमचं म्हणजे तो पाच ज्ञान या मूर्ती म्हणता आपण आडवा आलाय राम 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 काय म्हणालात का तुम्हाला माहित नाही शात्रीबा तो विठ्ठल पण बायको रागवून संन्याशी झाला होता आणि पुन्हा संसारात पडला काय काय म्हणाल विठ्ठलपंत नावाचे एक सज्जन आहेत आमच्या गावात ते बायको रागवून संन्याशी झाले होते गेले चार दिवस थेट आणि पडले पुन्हा बायकोच्या त्यातच पाप येत समोर संन्यास घेतल्यावर मुलं झाली हो हो शांतम पापम शांतम पाप म्हणजे मग यांची जाते कुठली म्हणायची हो कसली आली आहे जात जात नाही म्हणून तर यांना गावाच्या बाहेर काढले मोठी दळभद्री तोंडाची काढली चला झाले चार पावलं परत <laughs> <laughs>